गेल्या 3 दिवसांपासून खोपोली आणि परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मुसळधार पावसामुळे पाताळगंगा नदीच्या पातळीत वाढ झाली असून प्रशासनाने नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान पावसाचा आनंद घेण्यासाठी धबधब्यावर गेलेले काही हौशी पर्यटक पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने अडकले होते. हेल्प फाउंडेशनने गुरुनाथ साठिलकर आणि त्यांच्या टीमने या सर्व पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढले. याशिवाय इंस्टाग्रामवर माहिती वाचून तामिळनाडूहून आलेले पर्यटकही धबधब्यात अडकले होते. त्यांनाही फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सुखरूप बाहेर काढले. मुसळधार पावसामुळे खोपोलीहून मुंबईकडे जाणारी थेट रेल्वे सेवा 15 ते 20 मिनिटे उशिराने धावत होती. दुपारनंतर मुंबईत पाणी साचल्याने ठाणे ते कर्जत अशी रेल्वे सेवा सुरू होती. मात्र रस्त्यावरील वाहतूक सुरळीत सुरू होती. पावसामुळे जनजीवन बाधित झाल्याने प्रशासनाने शाळा बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे काल आणि आजही शाळा बंद होत्या.